छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेवच्या जयघोषात आग्रा किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. ज्या आग्रा किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्वाभिमान डिवचला गेला त्याच आग्रा किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती थाटामाटात साजरी होणं हा रोमांचकारी क्षण असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. छत्रपती शिवरायांचा इतिहास नव्या पिढीसमोर मांडण्यासाठी ज्योतिर्लिंग सर्किटच्या धर्तीवर स्वराज्य सर्किटची निर्मिती करण्यात येणार असल्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. स्वराज्य सर्किटची निर्मिती करावी अशी मागणी खासदार उदयनराजे भोसले यांनी याच शिवजयंती सोहळ्यात बोलताना केली होती. त्याला मुख्यमंत्र्यांनी लगेचच प्रतिसाद देत गड किल्ल्यांचं संवर्धन आणि जतन करण्याची ग्वाही दिली. सलग दुसऱ्या वर्षी आग्रा इथं शिवजयंती साजरी होत असल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंद व्यक्त केला आणि आग्रा किल्ल्यात दरवर्षी अशीच उत्साहात शिवजयंती साजरी होईल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. या शिवजयंतीचं आयोजन केल्याबद्दल अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद पाटील यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आभार मानले. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर देशाचा इतिहास आणि भूगोल बदलला गेला असता. काही लोक जाती धर्मात तेढ निर्माण करत आहेत. त्यांनी शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवावा असा सल्लाही फडणवीस यांनी दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी देशात पाऊल ठेवले ती ठिकाणं जोडणारी स्वराज्य रेल्वे सुरू करण्याचा मानसही देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यावेळी बोलताना म्हणाले की छत्रपती शिवराय हे हजारो सूर्यांची ताकद आहेत. त्यांच्या पराक्रमाचा गौरव करण्यासाठी दांडपट्टा या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून मान्यता देण्यात येत असल्याची घोषणा मुनगंटीवार यांनी केली. दांडपट्टा पूजनही यावेळी करण्यात आले. शिवजयंती सोहळ्यात बोलताना खासदार उदयनराजे भोसले म्हणाले, ज्योतिर्लिंग सर्किट तयार केले तसे स्वराज्य सर्किट करावे व गड किल्ले जोडावे. महाराज फक्त राज्यापुरते नव्हते तर देशासाठी होते, म्हणून महाराजांचे दिल्लीत राष्ट्रीय स्मारक व्हावे अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली. आग्रा किल्ल्याबाहेरही हजारो शिवभक्तांनी हा सोहळा LED स्क्रीनवर लाईव्ह पाहिला. अजिंक्य देवगिरी फाउंडेशन आणि सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं.